शेतकरी मित्रांनो, जिवंत सातबारा मोहिमेचा दुसरा टप्पा आजपासून सुरू. या 6 महत्त्वाच्या दुरुस्त्या करता येतील. शेतकरी मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर आणि शेतकरी बांधवांसाठी सातबाराच्या संदर्भातली महत्त्वपूर्ण माहिती आजपासून सुरू होणार आहे. कोणत्या महत्त्वाच्या अशा दुरुस्त्या आहेत जे तुम्हाला करता येणार आहेत, व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर सांगणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, कारण आपल्या शेतकरी मित्रांसाठी, शेतकरी बांधवांसाठी सुरू केलेलं हे महत्त्वपूर्ण आणि विश्वसनीय असं यूट्यूब चॅनल आहे. या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला रोज खूप महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळणार आहे आणि विश्वसनीय माहिती सर्वात आधी पाहायला मिळणार आहे. तर चला, संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून खालीलप्रमाणे जाणून घेऊयात. शेतकरी मित्रांनो, जिवंत सातबारा मोहिमेचा दुसरा टप्पा आजपासून सुरू झाला. बारामती तहसील कार्यालयामार्फत 26 डिसेंबर 2025 ते 26 जानेवारी 2026 या दरम्यान जिवंत सातबारा मोहिमेच्या दुसऱ्या टप्प्याचे आयोजन केले आहे. या कालावधीत तुम्हाला सातबाऱ्यावर दुरुस्ता करता येणार आहेत. मित्रांनो, या मोहिमेअंतर्गत जमिनीच्या नोंदी अचूक आणि सातबारा अद्ययावत करता येईल. तसेच कालबाह्य झालेल्या नोंदी कमी करणे, इतर हक्कातील महिला वारस नोंदी कब्जेदार सदरी घेणे, रहिवासी विभागातील तुकडेबंदीचे व्यवहार विनामूल्य नियमित करणे आणि लक्ष्मी मुक्ती योजनेअंतर्गत पत्नीचे नाव सातबाऱ्यावर नोंद करता येईल. ही सर्व कामे विनामूल्य केले जाणार आहेत. त्यासाठी कोणत्याही प्रकारचे शुल्क आकारले जाणार नसल्याचे सांगण्यात आले आहे. मित्रांनो, त्यासाठी नागरिकांनी याबाबतच्या अर्जासोबत सातबारा आणि फेरफार केल्यास त्याचा नोंदी जोडायला हव्यात. या दुरुस्त्यांसाठी महसूल मंडळ अधिकारी यांच्या कार्यालयात अर्ज आणि त्यासाठी लागणारी कागदपत्रे जमा केल्यानंतर 26 जानेवारीपूर्वी नोंदी नियमितीकरण केल्या जातील. मूळ मालकाच्या मृत्यूनंतर सातबाऱ्यावर वारसांची नावे नोंदवण्याच्या प्रक्रियेला खूप वेळ लागतो. यामुळे शेतकऱ्यांना सरकारी योजनांचा लाभ घेताना अनेक अडचणी निर्माण होतात. त्यासाठी जिवंत सातबारा मोहीम राबवली जात आहे. सातबाऱ्यावर मृत खातेदारांची नोंद असल्याने शेतकऱ्यांना जमिनीच्या व्यवहाराबाबत तसेच कर्ज प्रकरणे आणि कायदेशीर बाबींच्या प्रक्रियेदरम्यान अडचणी येऊ शकतात. यामुळे राज्य सरकारने जिवंत सातबारा मोहीम सुरू केली आहे. मित्रांनो, राज्य सरकारकडून जिवंत सातबारा मोहीम राबविण्याबाबत 19 मार्च रोजी अध्यादेश जारी करण्यात आला होता. बुलढाणा जिल्ह्याच्या चिखलीच्या तहसीलदारांनी चिखली तालुक्यात याबाबत एक मोहीम राबवली होती. या तालुक्यातील 159 गावात ही मोहीम यशस्वीपणे पार पाडण्यात आली होती. त्यानंतर ही मोहीम संपूर्ण राज्यभर राबविण्याचा निर्णय घेतला गेला. तर मित्रांनो, अशा प्रकारे या सातबाऱ्या संदर्भातले हे महत्त्वपूर्ण निर्णय सरकारने इथे घेतलेले आपल्याला दिसून येत आहेत आणि त्यामुळे तुम्हालाही काही याच्यामध्ये फेरबदल करायचे असतील तर तुम्ही या 6 महत्त्वाच्या नियमांमध्ये बदल करू शकता. मित्रांनो, अपेक्षा करतो की ही माहिती तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्याला सबस्क्राईब नक्की करून ठेवा. धन्यवाद.